हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, एका छान अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर आजच्या ब्लॉगची सुरुवात करूयात. श्रीमंत आईबापाच्या पोटी जन्माला येणं हे तुमचं नशीब. श्रीमंत आईबापाच्या पोटी जन्माला येणं हे तुमचं नशीब. गरीब आईबापाच्या पोटी जन्माला येऊन श्रीमंत होणं हे तुमचं कर्तृत्व. आणि कर्तृत्ववान व्यक्तीला ना आयुष्यात वेळोवेळी झालेला डंक हे नवे पंख देऊन जातात. काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाहीत, हा यशाचा सिद्धांत आहे. तर चला, आज सकाळ सकाळ म्हटलं झाडांकडं थोडंसं लक्ष द्यावं, कारण हे वरचे बाल्कनीतले जे झाडं होते ना, त्याच्याकडं बरेच मग जवळजवळ 1 ते 1.5 महिना होऊन गेला लक्ष दिलं नव्हतं. तर बरीचशी पानं वगैरे अशी सुकलेली असते ना, ती काढून टाकत असतो आम्ही वेळोवेळी. पण ह्यावेळेस थोडासा जास्तच गॅप झाला, झाडांकडे लक्ष दिलं नाही. तर बरीचशी मधली जी पानं होती ती एकदम सुकून त्याची लाकडं झाली. तर म्हटलं ती काढून टाकावा, ते चांगलं पण दिसत नाही. एक दोन जरी असे वाळलेले असले की झाड फ्रेश वाटत नाही. आज करू उद्या करू वेळ मिळत नव्हता. फायनली आज मन घालून म्हणलं सकाळ सकाळ दुसरे कामं करायच्या ऐवजी हे अगोदर घ्यावं म्हटलं करून, मग नंतर बाकीची कामं करावी. तर खूप साऱ्या झाडांमध्ये पहा असे वाळलेले सगळे पानं निघले, कचरा निघला आणि ते काढल्याच्या नंतर ना झाडं एकदम फ्रेशच दिसायला लागली, अगदी टवटवीत. नाही तर इतके सुंदर झाडं आणि एक दोन ती वाळलेल्या पानांमुळं नाही असं थोडंसं विचित्र वाटत होतं. आणि एक झाड तर आमचं हे पूर्ण म्हणजे त्याचे पानच निघून गेले, तर थोडंसं खराबच झालं इथे. पण आता त्याची कटिंग केली व्यवस्थित, त्याला कट करून वाळलेले पानं करून, तर ते आता फुटल. आता पावसाळा पण संपतच आलाय, जवळजवळ संपला म्हणायला पण हरकत नाही. होईल का नाही पाऊस आता इथून पुढे सांगताच येत नाही. थोडेसेच पाऊस झाले ह्या वर्षी, पण खूप मोठे मोठे पाऊस झाले. असं भीज पाऊस वगैरे झाले नाही. नाहीतर दरवर्षी काय होतं, 3-3 4-4 दिवस भीज पाऊस वगैरे लागतात.
तर चला, मस्तपैकी सगळ्या आज बाल्कनीची आणि कुंड्यांची मशागत झालेली आहे आणि त्याच्यामुळे झाडं आता फ्रेश दिसायला लागले, कारण आता उन्हामुळं बरेचसे पानं त्याचे वाळून गेलेले होते, तर आता मस्त दिसायला लागली पहा. त्याच्यानंतर आज सकाळ सकाळ आम्हाला पार्सल आलाय नागिनीचा वेल, इकडे ताईच्या हातात आहे बघा.
किती मोठे पानं आहेत.
तेच तर माग एका वेळेस एका ताईंनी विचारलं होतं की ताई, तुम्ही जो नागिनीचा वेल लावला होता त्याचं काय झालं? तर एकदा दाजींनी आणला होता तो, त्याला बरेच दिवस झाले, एक 4 महिने झाले असते ना, आम्ही लावला होता कुंडीमध्ये, पण ते जळून गेला, आलाच नाही. मग आता परत म्हणलं लावावा, कारण कसं असला काही हे असले पूजा वगैरे असली ना तर घरच्या घरी मस्त आपला हे होतं, पानं होते. तर असं पण देवाऱ्यामध्ये आपण जो कुलदैवतीचा कलश ठेवतो त्याला सुद्धा पानं लागतातच. आता नाही नसते, त्याच्यामुळे मी काय करत असते, आंब्याची पानं ठेवत असते त्याच्यामध्ये. पण आता जर हा वेल जर आला ना तर छानच होईल. तर आता म्हणलं वरतीच लावावा. ही कुंडी जशी की खाली होती आणि तुमच्याशी शेअर पण केलं, तुमच्याशी शेअर पण केलं होतं एकदा की आपल्या चंदन आणि कस्तुरीने सगळी खाऊन घेतली होती, त्याच्यामुळे आम्ही वरती आणली. आता वरती ती छान फुटलंय बरं का. म्हणलं आता हा नागिनीचा वेल नाही ना, इथंच लावून द्यावा याच्याच मध्ये थोडंसं हे करून, कारण तिकडं पहिले लावला होता कुंडीत, तर उन्हामुळे शक्यतो तो जळाला असन. तर मग म्हणलं इकडं गारव्याला लावून दिला ना, एकदा रोपला ना, मग बघू दुसऱ्या कुंडीत लावायचा का काय करायचं ते.
हा, दुसरीकडे ट्रान्सफर करू. आता सध्या राहू दे याला इथं.
चांगलं रोपण पण तो इथं.
हे पण असा घरामध्ये लावलेला चांगला असतो का?
आता बऱ्याच जणांच्या दारामध्ये वगैरे असतो, मग आता त्याला काय लावत असतील आहे का नाही?
है ना? बघू नसलं तर मग आता सध्या तर राहू दे तात्पुरता रोपूच, तर मग पाहू आहे की नाही.
नाही ते तसं नाही, त्याची चुंबळ कर आणि चुंबळ करून लावू आपण.
का बरं?
हा, कारण हे ना याचे ना इथं बऱ्याच ठिकाणी हे आहेत, इथं मूळ फुटलेले आहेत, इथं जॉईंट आहे, इथं जॉईंट आहे.
अशा अशी गोल चुंबळ करून
तर हे चुंबळ जर केली ना तर हा जास्त फुटन छान, मला असं वाटतंय.
अशी गोल
कारण तुला आठवतंय की आपल्या इकडं म्हणजे ते झाडांचं हे करायला येत होते, ते मामा येत होते, त्यांनी सांगितलं होतं आम्हाला एकदा की मनी प्लॅन झालं किंवा वेलाचे जे पण प्रकार आहेत ना, ज्याला की असं मुळ्या फुटतात पाण्यामध्ये आणि मातीमध्ये ठेवल्यावर, तर त्याची अशी चुंबळ करून मातीत रोवायची.
हा हा हा.
तर हा जो मनी प्लॅन आहे ना, तर याची सुद्धा आम्ही चुंबळ करूनच लावली होती. बरंच लई होतं, कारण त्याला पानं नव्हते, सगळे गळून गेले होते, फक्त त्याचं डेट राहिलेलं होतं.
हम्म.
आणि चुंबळ करून लावल्याच्या नंतरच तो एवढा दाट म्हणजे उगून आला आणि तसाच वर चाललाय आता.
जाऊ दे, चुंबळ करू. हा, मग चुंबळच लावली होती आपण गोल करून आहे ना.
हा, आता लावून देते याच्यातच. आता ह्यो परत छान फुटलाय, त्याच्यामुळे आहे ना मला लय आनंद झालाय, कारण माझा लय जीव होता या मनी प्लॅन मध्ये. जेव्हा चंदन कस्तुरीने खाल्ला होता ना, तेव्हा असं वाटलं होतं काय करावं आणि काय नाही.
सगळाच खाल्ला होता खालच्या साईडनी.
काहीच नव्हता ठेवला. आणि ज्यावेळेस चांगला फुटला होता, रोज आम्ही त्याच्याकडे बघितलं ना सकाळ सकाळ, अगदी फ्रेश वाटायचं असं झाडाकडे बघितल्यावर, कारण ते फुटलाच तेवढा छान होता. पण त्यांनी खाऊन घेतल्याच्या नंतर मग आम्ही दोघींनी वर आणला त्याला, घाई घाई म्हणलं नकोच याला खाली.
उचलून आणला, उचलत नव्हती, कुंडी खूप जड आहे. दोघींनी उचलून कसा कसा आणला होता नाही का ग?
आणि आर्यनला हे मदतीला घेतलं होतं थोडस.
याला म्हणतो आणि त्याला म्हणतो आणि कुंडीच आणि ना, म्हणलं चल बाय आपणच नेऊ, नाही तर हाय ते पण खाऊन घ्यायचे.
हा तेच तर.
त्यांना काय आवडत होतं काय ना हे मनी प्लांटचं झाड, लयच खाऊन घेतलं त्यांनी. उड्या मारू मारू खात होते नंतर तर वरचे पानं. खालच्या साईडनी काहीच ठेवलं नव्हतं त्यांनी काहीच.
तशी करीत नाहीत सहसा, कोणते झाडं खात नाहीत तेवढ्या बाबतीत हुशार आहे.
आता आहे ना हे दोरी सोडून टाका, ते हुक आहेत ना आपण आणलेले, ते हुक लावू आता उद्या बिद्या.
हा तेच तर. अयो अगं ब्लेडचं पान बघ ना, हक बघितलं का?
काय ग? मातीमध्ये होतं बघ ते का ब्लेडचं पण.
बरं नाही हाताला लागलं, घुसलंच असतं, किती डेंजर. आता काय माहिती असं, आता त्यावेळेस ज्या वेळेस माती भरली होती, मीच भरली होती या कुंडीमध्ये, मीच याला होल पाडलं होतं, खोऱ्याने भरली होती याच्यात उकरून उकरून, पण याच्यात ब्लेडचं पान कसं आलं हे माहित सुद्धा नाही.
खोऱ्याने.
आता बरं झालं मानशीब लागलं नाही, नाही लागलं असतं तर किती अवघड झालं असतं, चांगलं कापलं असतं.
बोटाला लागलं असतं. गंजलंय ते पार बघ ना.
बघ ना मातीमध्ये कसं गंजलंय काय आता काचा.
चुंबळ पूर्ण लावून पुरून दिली आहे ना वर, फक्त फक्त हे बघा एवढा शेंडावरती ठेवलाय तिने,
सगळी पुरली, उगाच फक्त शेंटा ठेवलाय वरती. फुटणार आहे छान, पण मला असं वाटतंय आता इथं
आणि बाकीचं सगळी चुंबळ करून खाली लावून दिली माती.
तेच ना, आता ते सगळं फुटते इथं, म्हणजे इथं त्याचे त्याचे जिथं जिथं जॉईंट आहेत ना कांडे सगळी फुटणार आहेत ते आता.
मुळं.
आणि हा पण पिवळा पडलेला आता चांगला परत हिरवा होईल. ऊनच लय लागलं 2-3 दिवस. तर चला, नवीन काहीतरी वस्तू आली किंवा नवीन काहीतरी भांडे काही असं आलं की त्याच्यामध्ये मग गोड पदार्थ किंवा मग तिखट पदार्थ, चांगला पदार्थ असा झालाच पाहिजे. तर मग चला पहिल्याच याच्यामध्ये, पहिल्याच दिवशी याच्यामध्ये काहीतरी गोड पदार्थ करू आपण. तर आता नवरात्र चालू आहे, दुसरं तर काही नाही, तर उपवासाची चिक्क्या पाहूयात आपण आज आता कशा बनवायच्या ते उपवासाला चालणाऱ्या. त्याच्यानंतर कालच्या व्हिडिओ खाली एक कमेंट आली होती की ताई शेगडी नवीन आणली का ग? तर नवीनच आहे ही आता, कारण की जे अगोदर एकदा ते म्हणजे ब्लास्ट झालता शेगडीचा, तर त्यावेळेस काचा काचा झालत्या सगळ्या चालू शेगडीमध्ये, सगळ्या भाजीत काचा गेलत्या, सगळीकडे काचाच काचा झालत्या. तर त्याच्यानंतर मग त्यांनी ही आम्हाला रिप्लेसमेंटमध्ये चेंज करून दिली, कारण त्याची वॉरंटी आहे त्याच्यामुळे चेंज करून भेटली, नाही तर मग तशी भेटली नसती तसं तर मग लॉसच झाला असता, नवीनच घ्यावी लागली असती. पण म्हणजे नवीन म्हणजे कशी की त्यांनी ही वरची जी काच वगैरे जी आहे ना ती चेंज करून दिली, बाकीचं मॉडेल सगळं तेच आहे. तर म्हणून ती नवीन दिसत असेल, कारण अगोदरची ती सगळी खराबच झाली होती, असं व्हाईट व्हाईट दिसत होतं, पण ही मात्र छान आहे आता. तर आता मस्त कढई आहे खोलगट, याच्यामध्ये छान आता चक्क्या बनवू आता. चलताय.
तर बारीक गॅसवरती ना, मंद गॅसवरती छान असे शेंगदाणे मी भाजून घेतले तर आणि जितके होईल तितके थंड झाल्याच्या नंतर हातावरती चोळून त्याचे टरकले काढण्यासाठी किंवा पाखडण्यासाठी बाहेर आणले तर हे शेंगदाणे ना सुपात वगैरे जुन्या आजीबाई जुन्या काकूबाई पाखडायच्या. तर आता सूप आहे आमच्याकडे, पण आवर्जून कोण घेतं, आम्ही जंगल विला रेसिपीजमध्ये ठेवलेलं आहे, ताटामध्येच आपण झटकीपट घेतो. पण पहिल्या ज्या लेडीज आहेत त्या मस्तपैकी सुपामध्ये सगळं काही जे पण धान्य वगैरे सगळं होतं ते अशा छान पाखडायच्या. आणि ते खरंच ते जुनं ते सगळं गेलंच आता, ते काहीच राहिलं नाही. फक्त पाहायला चांगलं वाटतं आपल्याला, पण करायला चांगलं वाटत नाही. प्रॅक्टिकली ज्यावेळेस करायची वेळ येते ना त्यावेळेस ते आपल्याच्याने होत नाही. तर इथं पहा कढईमध्ये ना मी ही एक छोटी वाटीभर साखर टाकलेली आहे. तर या पद्धतीने ना कुठल्याही प्रकारची चिक्की तुम्ही बनवू शकता, ड्रायफ्रूटच्या बनवू शकता, तिळाची बनवू शकता, शेंगदाण्याची बनवू शकता. म्हणजे हीच पद्धत हीच रेसिपी, फक्त याच्यामध्ये आपल्याला इन्ग्रेडियंट चेंज करायचे. तर आता मी ड्रायफ्रूट्स प्लस शेंगदाण्याची चिक्की बनवते. तर एक वाटी साखर तिथे मी घेतली ना, त्याच वाटीने इथं 2 वाटे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. 2 वाट्या म्हणजे 2 वाटीला थोडंसं कमी होते, 1.5 वाटीच म्हणा, 1.5 वाटी शेंगदाणे मी इथे घेतलेले आहे. शेंगदाणे पल्स मोडवरती जाडसर असे थोडेसे काही बारीक करून घेतले आणि थोडे जाडसर ठेवले, कारण चिक्कीमध्ये शेंगदाणा थोडासा खाताना दाताखाली आला की चिक्की खायला भारीच लागते. ही चिक्की पहिल्यांदा कोणी ट्राय केली तर 100% छानच होणार, अजिबात बिघडणार नाही, परफेक्ट आहे. कारण बऱ्याच जणांना वाटतं की चिक्की गुळाची असते, तर गुळाची तर चिक्की असते, पण जी मार्केटमधली चिक्की असते ना ती साखरेची असते. त्या कलरवरनं आपल्याला काय वाटतं ती गुळाची असते, तर अजिबात नाही. साखर पहा मी व्यवस्थित सगळीकडे पांगून ठेवली होती, पांगूनच ठेवायची कढईमध्ये, एक खटी अशी टाकायची नाही. आणि बारीक गॅसवरती याला ढवळत ढवळत साखर पूर्ण आपल्याला अशी कॅरेमल म्हणजे पूर्ण पाक बनवून घ्यायचा. याच्यामध्ये पाणी दूध काहीही ॲड करायचं नाही. साखरेचा पाक झाला की गॅस लगेच बंद करायचा. त्याच्यामध्ये मी काजू बदाम टाकून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे टाकले. तुम्ही हवं असेल तर हवरी टाकू शकता, अजून जवस टाकू शकता, पपईच्या बिया टाकू शकता, मगज बी टाकू शकता. तुम्हाला जे वाटेल तशी चिक्की या पद्धतीने करू शकता तुम्ही, पण अशाच पद्धतीने करा, इतकी छान होते, अगदी कोणी ओळखणार सुद्धा नाही की तुम्ही ही घरी केलेली आहे. अगदी मार्केट स्टाईल लोणावळा चिक्की म्हणलं तरी चालेल. लोणावळ्याची चिक्की आणि ह्या चिक्कीमध्ये काहीच फरक नसतो. आता काय आहे की चिक्कीची रेसिपी अगोदर पण आम्ही एकदा शेअर केलेली आहे आणि एकदा आपण चॉकलेट चिक्की सुद्धा पाहणार आहोत. आता सध्या नेमकं चॉकलेट नव्हतं घरात, त्याच्यामुळे चॉकलेट चिक्की नाही दाखवता आली आणि उपवासाला ही चालेल, चॉकलेट चिक्की खाता येणार नाही म्हणून आता सध्या ही शेअर केली. पण येत्या काही दिवसात चॉकलेट चिक्की सुद्धा खूप छान होती, जी की मार्केटमध्ये विकायला असती, ती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर पोळपाटाला तेल लावून घेतलाय, किचन प्लॅटफॉर्मवरती डायरेक्ट केलं तरी चालेल. कढईमधनं हे सगळं काढून घेतलं आणि हे खूप गरम असतं, त्याच्यामुळे खूप केअरफुली आपल्याला हँडल करायचं, कारण साखर खूप गरम असती आणि गरम गरमच लगेच हे मी टाकून घेतलेलं आहे पोळपाटावरती. टाकल्याच्या नंतर हाताने थोडंसं फक्त याचा गोल हे करून घ्यायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं, कारण हे इतकं गरम असताना याचे चटके खूप बसतात. तर चमच्याने थोडंसं मी काढून घेते जे पण एक्स्ट्रा उलाटण्याला लागलेलं होतं ते, आणि हाताने एक नॉर्मल जितकं होईल तितकं सहन होईल तितकं थोडंसं असा गोळा करून घेतला. लाटण्याला सुद्धा तेल लावलेलं आहे आणि याला आता मी छान असं जसं पाहिजे तसं जाडसर मी लाटून घेणार आहे. चिक्की थोडीशी जाडच असते. तर बऱ्याच ताईंनी ना लास्ट टाइम ज्यावेळेस दाखवली ना त्यावेळेस ट्राय केली ती आणि सगळ्यांची फर्स्ट ट्रायमध्ये फर्स्ट अटेम्प्टमध्ये खूप छानसुद्धा झाली ती. भरपूर मेसेजसुद्धा आले ते भरपूर ताईंचे की ताई छान झाली. तुम्ही फक्त नुसत्या हावरीची सुद्धा बनवू शकता किंवा नुसत्या शेंगदाण्याची सुद्धा बनवू शकता. कसंही केलं तरी चालेल, प्रमाण हेच घ्या, खूप छान होती, अजिबात बिघडणार नाही या पद्धतीने केल्याच्या नंतर. गरम गरम लाटली त्याच वेळेस लगेच चाकून याला असे कट पाडून घेतले, कारण थंड पडल्याच्या नंतर याला कट पडत नाहीत. हे अशा पद्धतीने कट पाडले, जितक्या साईजची हवी तितक्या साईजची कट करून घ्यायची. आणि याला ना थोडा वेळ आपल्याला एक 15 ते 20 मिनटं अशीच साईडला ठेवून द्यायची. साईडला ठेवल्याच्या नंतर म्हणजे थोडक्यात छान अशी थंड होऊ द्यायची. पण हे कट पाडायला अजिबात विसरायचं नाही, कारण नंतर होत नाहीत मग त्याचे कट. गरम गरमच आपल्याला हे कट पाडावे लागतात. तर आता इथं पहा कट पाडून घेतलेत मी आणि एक 10-15 मिनटं मी याला असंच इथं ठेवून देणार आहे थंड व्हायला, उघडच ठेवणार आहे, कारण ही गरम आहे, झाकून जर ठेवली तर याला पाणी सुटेल, त्यामुळे हे असंच मी ठेवणार आहे. आता इथं पहा थंड झाली चिक्की आणि खूप सुंदर पहा थंड झाल्याच्या नंतर जिथनं आपण कट दिलेत ना तिथनंच याला मी मधनं ब्रेक करते. तर खूप छान अशा पद्धतीने तुटते आणि पुढं आवाजावरनं तुम्हाला समजेल की ही ती कडक क्रंची आणि क्रिस्पी झालेली आहे. खाणाऱ्याला अगदी वाटणार सुद्धा नाही की तुम्ही ही म्हणजे घरीच बनवलेली आहे, इतकी परफेक्ट होती.
तर चला मस्तपैकी आपली चिक्की तयार झाली तिकडं. आणि त्याच्यानंतर म्हणलं चला तुमच्या परवाच्या व्हिडिओ खाली कमेंट आल्या होत्या की सांदा.
परवाच्या नाही, त्याच्या अगोदर पण लय वेळा केलं त्या ताईंनी की सांधेवातासाठी ताई तुम्हाला काही औषध माहिती असेल तर सांगा प्लीज म्हणून.
हा.
पण खरं सांगू आम्हाला माहिती नव्हतं आणि आम्ही थोडंसं लाईट घेतलं, म्हणलं नाही माहिती तर मग उगाच काही सांगण्यात अर्थ नाही. ज्याच्या गोष्टीचा आम्हाला कॉन्फिडन्स असतो किंवा मग त्या गोष्टी आमच्या फॅमिली सराउंडिंगमध्ये किंवा मग आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये थोडासा त्याचा एक्सपिरियन्स आलेला असतो, फरक पडलेला असतो, त्याच आम्ही शेअर करतो, काही नाही सांगत. म्हणून मग आम्ही ते म्हणलं नाही माहिती याच्याबद्दल, म्हणून थोडंसं अवॉइड केलं. तर ते ताई म्हणलं नसतील माहिती तर ताईंना नाही म्हणून सांगा. मी तुम्हाला ती बऱ्याच वेळा विचारलं तर नेमकं ताईंची कमेंट यायच्या आदल्या दिवशीच मी आजीला विचारलं होतं की आजी तुला काही माहिती आहे का सांधेवाताबद्दल सांग.
आणि काय होतं माहिती का, तुम्हाला वाटतं की कमेंटला रिप्लाय द्यावा, पण मग जर तुमच्या कमेंटला रिप्लाय दिला असतं ना तर मग बाकीचे म्हणले असते की आम्हाला रिप्लाय देत नाही त्यांनाच का दिलंय. आणि बऱ्याचदा असं आम्ही म्हणजे जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा कमेंटला उत्तर देत होतो, पण बऱ्याच ताईंना असं वाटतं की ह्या ID बघून पार्शलिटी होती आणि ID बघून ह्या कमेंटला रिप्लाय देतात, फक्त आम्ही वेळात वेळ काढून एवढं करून कमेंट करतो आणि आम्हाला उत्तर देत नाहीत, म्हणून आम्ही उत्तर दिलं नाही, दुसरं काय नाही.
पार्शालिटी होती. हा हा, असा मिसअंडरस्टँडिंग होतं. त्याच्यामुळे मग कालच्या व्हिडिओ खाली म्हटलं ताई की दाखवल म्हणून, म्हणजे तसं होतं ना, वाटतं ना समोरच्या माणसाला. आता तुम्ही वेळात वेळ काढून रोज कमेंट्स करणार आणि आमचं काय होतं जसं हा
हा, आणि वाचतात पण खाली का कुठं काय रिप्लाय दिला यांनी हे पण वाचतात.
हा जसं की आमच्या हातामध्ये 5 मिनिटं मोबाईल आला तर त्या 5 मिनिटात जेवढ्या कमेंट आम्हाला जी कमेंट पडेल त्याचं आम्ही पटकन उत्तर द्यायचं अगोदर. मग ते आमच्या कधी मनातच नाही आलं की असं म्हणजे तुमचा मिसअंडरस्टँडिंग होईल किंवा गैरसमज होईल की ID बघून करता किंवा मग पार्शलिटी होती इथं किंवा तुम्ही भेदभाव करता, असं बऱ्याच जणांना वाटायला लागलं. त्याच्यामुळे मग आम्ही नाही देत, आता व्हिडिओ थ्रूच सांगतो. कधी कधी लाईक जर केलं तर सगळ्यांचे करतो. तर चला बघूयात आता सांधेवातासाठी. खरं तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं बरं का, पण ते झाडपाल्याचं एक औषध आहे आणि काल आम्ही भरपूर फिरलो ते म्हणजे ते झाड म्हणजे ते जे झाड आहे ना हे आणण्यासाठी, पण ते आम्हाला कुठे मिळालंच नाही.
हा,
मग आज एका ताईंना सांगितलं होतं, आमच्या सुनीत ताईला, त्यांनी वावरातून पाठवून दिलंय ते. तर बघूयात आता कुठल्या झाडाचं काय आहे हे. तर हे बघा, आता याला काय म्हणतात बऱ्याच ताईंना माहिती असेल, याला म्हणतात सराटा. तर हे जंगली झाड आहे आणि कुठं पण येतं, जिथं पडीक वगैरे शेतं पडलेली असते तिथे येतं. त्या झाडाला बघा अशी, आता तुम्ही म्हणणार याचं कसं काय काय औषध होतं, तर याचं औषध होतं, आमच्या आजीने मला सांगितलंय सांधेवातासाठीच नाही बरं का, कंबरदुखी, जॉईंट पेन, जिथं जिथं म्हणजे जॉईंट पेन आहे तर हड्डीचे दुखणं, गुडघे दुखी, त्याच्यावरती हे खूप रामबाण उपाय आहे ह्या झाडाचं औषध. तर ते कसं इथं पहा, ह्याला हे जे काटे येतात ना, याला सराटा म्हणतात, सराट्याचे काटे म्हणतात. तर हे जे काटे आहे ना, याची वाळू, हे काटे वाळवून याची भुकटी करायची आणि भुकटी ती सकाळी रोज एक चमचाभर पाण्यामध्ये घ्या, तशी घ्या. तर मग आता ही झाड कुठं मिळणार, काटे कुठं मिळणार, तर जिथं आयुर्वेदिक औषधं मिळतात ना तिथं सराट्याच्या काट्यांची भुकटी म्हणायची, ते लोक देतात. सराट्याच्या काट्यांची पावडर जरी तुम्ही म्हटले ना झाडपाल्यांची जिथं औषधं मिळतात तिथंच मिळू शकते बरं का हे. आता आता कुठं मिळतंय ते मला सांगता येणार नाही, पण आमचे बाबा ज्यावेळेस होते, बाबा ते हे सगळं बनवून देत होते. आता बाबांच्या नंतर पॉसिबलच नाही आहे त्या गोष्टी. आणि आपल्या आम्हाला म्हणजे जितकं आजीने सांगितलं तितकं आम्ही शेअर करतोय. तर त्यांचं म्हणणं आहे की गुडघेदुखी, कंबरदुखी, जॉईंट पेन, सांधेवात हे खूप रामबाण इलाज आहे. 1 ते 2 महिने खाल्ल्याच्या नंतर ना मेडिसिन घ्यायची गरजच नाही असं म्हणजे आम्हाला सांगितलं आजीने की तुम्ही 100% याचा विलाज आहे, तुम्ही खाऊन पाहू शकता. ज्याला मिळेल पावडर अवेलेबल करून शक्यतो मला असं वाटतं अवेलेबल होईल का, होईल ना झाड
काही भागांमध्ये होती अवेलेबल. आता असं काही औषध सांगितलं ना की परत कमेंट येतात की हे औषध कुठं भेटेल, पण आता ज्याच्या त्याच्या भागाचं ज्याला त्याला माहिती असतं की आयुर्वेदिक औषधाचं दुकान कुठं आहेत, मग तिथे जाऊन चौकशी करायची.
आता नगरमध्ये वानपसाऱ्याचं एक दुकान आहे, वानपसारी म्हणून म्हणतात, तिथं सगळ्या झाडपाल्याच्या औषधं तिथं मिळतात. म्हणजे नगरमध्ये, अहमदनगर, अहिल्यानगर जे म्हणतात, सगळ्या झाडपाल्याचे औषध तुम्हाला तिथे मिळणार. सतावाचा पाला, त्याचं औषध, सगळे म्हणजे जे पण आयुर्वेदिक औषध आहेत ना ते सगळे त्या दुकानात मिळतात. तर मग आता हे पण तिथं औषध मिळू शकतं. जे नगरमध्ये राहतात त्यांना माहिती असेल वानपसाऱ्याचं दुकान कुठं आहे. तर हे बघा, हे असे छोटे छोटे काटे असतात हे.
तर हे पहा, अशा पद्धतीने काटे आहेत याला पूर्ण. आणि आता हे सगळे म्हणजे म्हणजे मेहनत भरपूर याला, याची पूड करायची म्हणल्यावर बरेच लागते आणि याला याला वाळवायचे आणि मिक्सरमध्ये बारीक केले तरी याची पूड होत असं नाही की नाही ताई?
होत असेल, पण एवढे कुठं शोधणार ज्याला नाही माहिती ते असं. तर हे जर औषध अवेलेबल झालं ह्या काट्यांची पावडर, तर तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता, याचा फरक आहे. कारण जुने माणसं जे सांगतात ना, कारण त्यांनी ते केलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांनी ते सांगितलंय. तर हे काल झाडं आम्हाला मिळाले नाही. सुनीता ताईंना म्हणल्याच्या नंतर त्यांना वाटलं हिने मागितले म्हणल्याच्या नंतर हिला नक्कीच काहीतरी करायचं असेल. त्यांना मी एक झाड सांगितलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी, त्यांनी एवढी मोठी पिशवी भरून कुठून तरी जाऊन शोधून आणून मला तोडून दिले. मग त्यांना वाटलं असेल हिला काहीतरी ना बनवायचं असेल, त्याच्यामुळेच हिने मागितलं, नाही तर तसं नसतं मागितलं. तर खूप सारे दिले. तर झाडं तर आता हे काय मला फेकूनच द्यावे लागणार होतं, कारण मला काय याचा उपयोग नाही. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे मागवले होते की तुम्ही परत म्हटले असते की ताई कसं असतं ते झाड किंवा त्याचे काटे कसे असतात. त्यानंतर आज इथं म्हटलं किचन ट्रॉल्यांच्या आतली मस्त क्लिनिंग करावी. तर व्हॅक्यूम क्लिनरनी मी क्लीन करायचं काम चाललंय. बाहेरचं म्हणजे झालंय क्लिनिंग, पण आतनं थोड्याशा जाळ्या वगैरे कधी कधी होतात, तर ते सुद्धा स्वच्छ करणं जरुरी आहे, नाहीतर मग लगेच कॉक्रोच व्हायला सुरू होतात. तर त्या कॉक्रोचच्या भीतीने ना हे क्लिनिंग म्हणजे अशी टाइम टू टाइम करावीच लागते, नाही तर मग नाही केली ना की मग झुरळं, मुंग्या. आणि ट्रॉल्यांची तर क्लिनिंग म्हणजे ट्रॉल्यांचं मेंटेनन्स खूप आहे, छान दिसतं, पण ते टाइम टू टाइम आपण जर स्वच्छ ठेवलं ना तरच ठीक आहे, नाही तर मग काहीही उपयोग नाही, त्याच्यामध्ये लगेच झुरळं व्हायला सुरू होतात. तर हे व्हॅक्यूम क्लीनर मेन मीन्स ते किचन ट्रॉल्या क्लीन करण्यासाठीच आणलेलं आहे आम्ही, किचन ट्रॉल्या आणि विंडोज, बाकीचं काही आणि दुसरं काही क्लीन होत नाही.
तर आज आहे सोमवार आणि सोमवारी जसं की पूजा, अभिषेक, दया दुधाने महादेवाच्या मंदिरातली पूजा, डेलीचं जसं रुटीन असतं तसंच चालू आहे. पण सोमवारी थोडंसं जास्त स्पेशल होतं, कारण 16 सोमवाराचे व्रत चालू आहेत स्वातीचे, बऱ्याच ताईंना माहिती आहे. आणि छान असा भोलेबाबांचा अभिषेक करून घ्यायचं काम इथे चाललेलं आहे. अभिषेक केल्याच्या नंतर फल, फूल, दीप, धूप या सगळ्या याने मंदिर अगदी प्रसन्न होणार आहे. मंदिरात पूजा झाली ना की इतकं मंदिरातल्या आजूबाजूचं वातावरण म्हणजे इतकं पॉझिटिव्ह वाटायला लागतं ना त्या धूप दीपाच्या वासाने, आणि एक वेगळीच एनर्जी वाटते. एकदा मंदिरातली पूजा संध्याकाळी झाली, थोडेसे गाणे लावले ना, एक वेगळाच परिसर, एक वेगळाच वातावरण असतं आमच्या इथं. इतकं पॉझिटिव्ह वाटतं संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला, इतकं पॉझिटिव्ह वाटतं की काय करावं आणि काय नाही. असं प्रत्येक काम करायला अगदी इंटरेस्ट, हुरूप, म्हणजे कुठलं काम करायचा कंटाळा येत नाही असं संध्याकाळची पूजा झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये. आणि त्यातले त्यात भोलेबाबांचे जर गाणे लावलेले असले ना मोठ्या आवाजामध्ये तर अरे वा वा, म्हणजे सांगायचीच सोय नाही, इतकं छान वाटतं. प्रत्येक काम करायला असा उत्साह येतो, म्हणजे मनातनं एक अशी इच्छा होते काम करायची प्रत्येक गोष्टीची. तर छान आता पूजा झालेली आहे. भोलेबाबांसाठी सकाळीच जाऊन हार आणला होता, ध्रुवला सोडायला गेले तेव्हाच म्हटलं एक छान असा सुंदर हार घेऊन या. त्याच्यानंतर मग आता सोमवार झाले तर बरेचसे, आणि भस्म लावल्याशिवाय पूजा तर अधुरीच आहे भोलेबाबांना सुद्धा आणि आपल्या स्वतःच्या सुद्धा आपल्या मस्तकाला. तर मग भस्म तर लावलाच पाहिजे. आणि 16 सोमवारची पूजा जसं की संध्याकाळीच करतात भोलेबाबांची, बऱ्याच ताई ज्या करतात त्यांना माहिती असेल, संध्याकाळीच ही पूजा केली जाते, कथा वाचली जाते. आणि मग सगळी पूजा वगैरे केल्याच्या नंतर जो पण प्रसाद असतो, खडीसाखर म्हणा किंवा चुरम्याचा लाडू म्हणा, जो पण प्रसाद करतो त्या प्रसादाचे 3 भाग करून त्यातील एक भाग आपल्याला प्रसादाचा म्हणजे चतकुर भाग, जितका पण म्हणजे प्रसाद आपण बनवू त्याच्या 3 भागातला एक भाग आपल्याला खाऊन त्याच्यावरती प्रसाद सोडवायचा, म्हणजे त्याच्यावरती सॉरी उपवास सोडवायचा. तर हे पहा, हे पुस्तक आहे कथेचं. आता ही कथा वाचायची, आरती करायची आणि त्याच्यानंतर मग उपवास सोडायचा. तर आज उपवास सोडायला खडी साखरच आहे, खडी साखरेवरतीच उपवास सोडणार आहे ही.
आणि शृंगारलेल्या हत्तीनीच्या सोंडेत वरमाला दिली आणि ही हत्तीन ज्याच्या गळ्यात वरमाला घालील त्याच्याशीच राजकन्याचा विवाह. काय झालं जानकी? खायला नाहीये बाई तुला, खायला नाहीये. आत्ताच आली रानातून चरून, खायला नाही. चपाती आणते तुला, थांब घरी जाऊन. खायला नाहीये बाळा तुला काही. अगं नाहीये बेटा. अगं जानकी खायला नाही बाई तुला. <laughs> तिला वाटतंय खायला आहे काहीतरी माझ्याकडं, साखर थोडं खडी साखरेची वाटी माझ्याकडं, त्याच्यामुळे तिला वाटतंय की ती खायला आहे का काय काय नाही. खायला नाही. धर तुला साखर, मग खाता नाही यायची तुला साखर येडे. <laughs> चपाती आणते तुला. ध्रुवाचा हिला चपाती घेऊन ये जानकीला.
चंदन कस्तुरी, चला घरी चला, आता संध्याकाळ झाली, चला. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचा सारी सारी गळा लेऊनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
ग भावाला. लाडक्या बहिणीचं गाणं
आहे ना, हा भाऊ आहे ना.
हा, अगे सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, आई सुखी आहे मी माझ्या गावाला, सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला.
पालखीत आली.
माझी देवी गरबा खेळायला निघाली. नटून ओ पांडवानी केला ओ रामा, धर्म पांडवानी केला.
पांडवानी केला ओ रामा धर्म.
तर रोज संध्याकाळी इथं मळगंगे मातेच्या मंदिरामध्ये सगळ्या वस्तीवरचे लोक जमतात आमच्या इथं. ज्याला फराळाचं असतं ते पण येतात, ज्याला म्हणजे ज्याला उपवास असतं ते पण फराळाचं करायला येतात, ज्याला नसतं ते पण. आता आम्हाला तर उपवास नाही आहे तरी पण आम्ही जातो आणि एक छान वाटतं मस्त संध्याकाळी तिथं वातावरण प्रसन्न, सगळे जमून एकत्र फराळाचं वगैरे करतात. त्यानंतर छोटे मोठे खेळ पण होतात तिथं आणि देवीचे अंबाबाईचे गाणे सुद्धा ज्याला येतात ते आपल्या आजीबाई वगैरे जुने पारंपरिक गाणे खूप छान अशा म्हणतात त्यासुद्धा. तर एक जागरण होतं एक 11 11:30 वाजेपर्यंत. हे अशा तर गोष्टी म्हणजे हे तर वर्षातनं एकदा असे सण असतात की त्याच वेळेस आपण आपले सगळं कामं वगैरे मागं टाकून एकत्र येतो. कितीही दमलेलं असलं तरी आपले पाय आपल्याला तिकडं नेतात, म्हणजे एक ओढ लागती जायची तिथं, गणपती असो नवरात्री असो. तर बाकी तर कामं वगैरे एरवी सगळ्यांचेच चालू असतात, पण अशाच फेस्टिवल अशाच सणांमध्ये आपण थोडंसं मनमुग्ध आनंद घ्यायला पाहिजे. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलवर ज्या कोणी ताई नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले छान छान व्हिडिओ रोज पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.